नजदीक से पूरा सब देखा हुआ है. Dr kamakshi.
नमस्कार. आता एक असं मला सांगायला एक पूर्वीचं म्हणजे हिस्टॉरिकली मुंबई हे एक असं शहर आहे जिथं सगळ्यात जास्त आणि सगळ्यात चांगली हेल्थकेअर लोकांसाठी आपण निर्माण केली BMCनी. BMC हे एकमेव म्युन्सिपाल्टी आहे जे मोठ्या प्रमाणावर आरोग्य सेवा पुरवू शकते. कसं 26 वॉर्ड आहेत आपल्याकडे आणि 6 झोन्स आहेत, तर त्याच्यामध्ये 430 पेक्षा जास्त आरोग्य सुविधा उपलब्ध आहेत या एवढ्यामध्ये सुद्धा. तर घराजवळ असण्यासाठी आपल्याजवळ ताप, खोकला, सर्दी झाली तर कुठे मोठ्या हॉस्पिटलमध्ये जायला नको म्हणून 187 दवाखाने म्हणजे डिस्पेन्सरीज आहेत आणि 210 आरोग्य केंद्र आहेत. तर आरोग्य केंद्र म्हणजे हेल्थ पोस्ट आणि डिस्पेन्सरीज आहेत आणि ते लहान मुलांना तिथे लसीकरण व्हावं ही सगळी व्यवस्था तिथल्या तिथे आहे. हे कितीतरी वर्षापासून, शेकडो वर्षापासून होत आहे. आपल्याकडे 30 मॅटर्निटी होम्स आहेत आणि 17 पेरिफरल हॉस्पिटल्स आहेत, मल्टी स्पेशालिटी आहेत हे, आणि 4 मेडिकल कॉलेजेस आहेत आणि एक डेंटल कॉलेज आहे. ही एवढी हिस्टॉरिकल असताना ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की हळूहळू हळूहळू त्याच्यातलं कमी म्हणजे एक तर बजेट कमी करायचं आणि तिथं असणारी माणसं कमी करायची, असं दोन पद्धतीनं त्याच्याकडे म्हणजे कसं हळूहळू हे चालू कसं नाही, चालत कसं नाही, किती प्रॉब्लेम्स आहेत, गर्दी किती आहे हे दाखवण्यासाठी सुद्धा असं होऊ शकतं. जसं की रिक्त पदं ठेवायची, म्हणजे आता एक अभ्यास केला होता यांनी डॉक्टर अभयनी, तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की आता मोठे हॉस्पिटल्स असतात जिथे 200-250 स्टुडंट्स येतात. म्हणजे मी KEMची आहे, टीचिंग हॉस्पिटल आहे, तिथं शिकायला लोक आलेले असतात, शिकवण्यासाठी टीचर्स पाहिजेत आणि ह्या टीचर्स फक्त शिकवण्यासाठी नसतात, पेशंटशी कसं वागायचं, पेशंटशी कसं बोलायचं. पण जेव्हा मी 10च पेशंट बघते एका तासामध्ये तर मी खूप चांगलं बोलू शकते, पण मी एका तासामध्ये जर 20, 25, 30 पेशंट बघणार असेल तर मी काही चांगलं बोलू शकत नाही, किती मनाने चांगलं असलं तर. त्याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही ज्या कमीत रिक्त पदं इतकी ठेवायची, 30% 40% रिक्त पदं असली तर तिथे लोक म्हणजे ज्या पद्धतीनं शिकवलं जातं आणि ज्या पद्धतीने सेवा दिली जाते ते दोन्हीमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो.
शिवाय कसं आहे, आपल्याकडे स्पेशालिटी हॉस्पिटल्सबद्दल एक सांगायचं राहिलं की आपल्याकडे पाच स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. तुमच्या मागेच ENT आहे. हा, it is like a palace there, ENT hospital, BMC's. So it is लेकिन it has only 300 beds and only 30% occupancy. So slowly it would be shown that this is all empty and can be used for something else. But why not for health? Because the poorest of the poor are there in Mumbai. Now, BMC budget allocation is very good always. But now around it was last time it was 12% of the total budget. Health budget is very good. But then this time again it has come down to 9% of the entire budget. Slowly you are reducing the budget, reducing the people, and creating vacancies, and then slowly moving towards take people on contract. Now people who come on contract are not there going to be there for a long time, and then they are not responsible also. So that is how slowly how it is moving, I just told.
एक इथे आपल्यामध्ये महिला पत्रकार खूप.